या बातमीचे प्रायोजक आहेत पी जी रिसॉर्ट Nandurbar.
Nandurbar जिल्ह्यालगत गुजरात राज्य असल्याने तेथील संस्कृतीचा पगडा येथे कायम आहे. मकर संक्रांतीनिमित्त नंदुरबार शहर व जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर पतंग उत्सव होत असतो. दरवर्षी पतंग उत्सवाच्या व्यवसायातून लाखोंची उलाढाल होत असते. नंदुरबार शहरात विविध भागांमध्ये मोठ्या प्रमाणावर पतंग आणि मांजा विक्रीची दुकाने थाटलेली आहेत. याचबरोबर नवनवीन संकल्पना वापरण्यात येतात.
मी सोनी पतंग भांडार, भक्तवत्सल सोनार. आमच्याकडे एक नवीन नवीन प्रकारच्या हवाई पतंग आल्या आहे सगळ्या. त्याच्यामध्ये आता हरेका सारा खाटूश्याम हमारा, ही खाटूश्यामची पतंग बनवली आहे. ऑपरेशन सिंदूरचे ऑपरेशन सिंदूर मोदी साहेबांची आणि त्याच्याबरोबर जे जेट विमान वापरलं गेलं त्याची. त्यानंतर पंजाबी तडका, भूत, फ्लावर बटरफ्लाय, मग अशा नवीन नवीन प्रकारच्या पतंग आम्ही आणल्या आहे. आणि चकऱ्या दोऱ्या जो आपल्या कॉटन दोरा आहे तो दोरा सगळ्यांनी सुरती मांजा असतो, जे रील असतात किंवा घासलेला भाताने घासलेला तो दोरा वापरा. कारण चायना दोरा आजच्या तारखेला जे आठ दहा वर्षापासून वापरत आहे त्याच्यामुळे लहान लहान मुलं, मोठे मोठे महिला, ऑफिसर महिला या सगळ्यांचे गळे वगैरे कापले जात आहे. दोरा हात पकडायला गेला तर बोटं कापले जात आहे. म्हणून ही जनजागृती असं याच्यासाठी का लोकांनी समजावं का या ठिकाणी आपला मुलगा असेल किंवा आपले वडील असेल तर काय होईल, म्हणून हा दोरा वापरू नका, जेणेकरून जिवंत हानी होणार नाही, पक्षी हानी होणार नाही. आणि साधा आपल्या कॉटनचा दोरा साधा भाताने घासलेला वापरा, ज्याच्याने पतंग उत्सव आनंदात मजा करता येईल तुम्हाला आणि तुमच्या घरातही आनंद राहील आणि पतंगाचा हा सण उत्सवात राहील.
तसेच नायलॉन मांजातून देखील छुप्या पद्धतीने विक्री होत असल्याचे निदर्शनास येत आहे. याबाबत पोलीस प्रशासनातर्फे वेळोवेळी कारवाई देखील करण्यात येत आहे. धुळ्याहून देखील एका व्यक्तीस पकडण्यात आले. याबाबत पोलीस विभागातर्फे D Y S P Sanjay Mahajan यांनी नागरिकांना आवाहन केले आहे.
नमस्कार, मी संजय महाजन, उपविभागीय पोलीस अधिकारी नंदुरबार. मी सर्व जनतेस नम्र आवाहन करतो की जिल्हा पोलीस दलातर्फे आपल्याला सगळ्यांना एक म-, सूचना आहे की कोणीही आता येणाऱ्या अ, संक्रांत सणानिमित्त अ, पतंग उडवताना कोणीही नायलॉन मांजाचा वापर करू नये. आपण मागील काळामध्ये बघितलेलं आहे की नायलॉन मांजामुळे बरेच निरपराध मुलांना अपघात झालेला आहे, त्यांना इंजुरीज झालेल्या आहे किंवा त्या प्रसंगी त्यांचा जीव सुद्धा गेलेला आहे. त्याचबरोबर पशु पक्ष्यांना सुद्धा त्याच्यापासून अपाय होतो. एकूणच हा नायलॉन मांजा हा मानवी जीवनास आणि सजीवासाठी खूप घातक आहे. अ, कृपा करून आपण त्या वा-, मांजाचा वापर करू नये.
संक्रांत सण साजरा करत असताना कुठलीही दुर्घटना झाली तर ती खूप दुःखद अशी घटना असते. या निमित्ताने मी आणखी एक सूचना देऊ इच्छितो की जो कोणी विक्रेता अशा नायलॉन मांजाचा किंवा ज्या बंदी असलेल्या मांजाचा वापर करेल किंवा विक्री करेल किंवा साठवणूक करेल त्याच्यावर कायदेशीर कडक कारवाई करण्यात येईल. तरी पुन्हा एकदा मी सगळ्यांना नम्र आवाहन करतो की आपण संक्रांत सण साजरा करत असताना पतंग उडवताना कोणीही नायलॉन मांजाचा वापर करू नये. धन्यवाद.
काही विक्रेत्यांनी आम्ही नायलॉन मांजा विकत नसल्याचे देखील सांगितले.
नंदुरबार दोन हजार सव्वीसच्या पतंग उत्सव हा चालू झालेला आहे. आमच्याकडे यावर्षी कागदी पतंग, प्लॅस्टिक पतंग, त्यानंतर नवीन प्लॅस्टिक का काडीची पतंग आलेली आहेत. भगवान दासचे दोरे, कॉटनचे दोरे सगळे आहेत, बनवायचेही चालू आहे. पतंगांमध्ये हे पाहिजे नवीन डिझाईन आलेली आहे. हे प्लॅस्टिकच्या काडीची डिझाईन आहे. त्यानंतर हे नवीन आहेत झालरवाली. त्याच्यानंतर ही रंगीला नावाची पतंग आहेत. यावेळेस पतंगही सगळ्या भरपूर क्वालिटीच्या पतंगी आहेत, अलग अलग वेगवेगळ्या, आणि दोरेही सगळ्या क्वालिटीचे अलग अलग वेगवेगळे दोरे आहेत. सगळ्या कंपनीचे दोरे भेटतील.
याचबरोबर जागरूक नागरिकांनी नायलॉन मांजा वापरू नये याबाबत आवाहन केले.
नमस्कार. आपणा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. मकर संक्रांतीचा सण हा आपण सर्व उत्साहाने साजरा करतो, पण त्या उत्साहाच्या स सण साजरा करताना उत्साहाबरोबर आपण थोडी काळजी घेणेही गरजेचं आहे. कारण मकर संक्रांती म्हटली का पतंगाचा विषय येतो आणि सर्वजण पतंग उडवत असतात. पतंग उडवण्यासाठी लागणारा चायनी मांजा कृपया कोणी वापरू नये, कारण त्यामुळे जीवितहानी होण्याचा फार मोठ्या प्रमाणावर धोका पसरलेला आहे. पशुपक्षी त्यासोबतच मानवी जीवनास देखील हानी होते. तरी कृपया पालकांनी आपल्या मुलांकडे विशेष प्रकारे लक्ष देऊन चायना मांजा न वापरता आपला देशी साधा दोरा वापरून पतंग उडवून सण साजरा करावा, हे स आपणा सर्वांना हात जोडून नम्र विनंती. धन्यवाद.
नमस्कार, मी सुरेखा भा वळवी, सहकार भारती महिला प्रमुख आणि लायन्स क्लब ट्रेझरर. तर आपलं नंदुरबारकरांना, बंधू भगिनींना मी नम्र विनंती करते. आता आपण बाराही महिने आपण सण साजरे करत असतो, तर आपला आता लवकरच मकर संक्रांतीचा सण येत आहे. तर या सणानिमित्त आपण पतंग उडवण्याचा कार्यक्रम करणार आहोत. तर या पतंग उडवताना आपल्या कोणत्याही सणाचं संस्कृती जपत असताना विकृतीकरण होऊ नये याची काळजी आपण प्रत्येकाने घेतली पाहिजे. यासाठी चायनाचे जे नायलॉनचे मांजा आहे, नायलॉनचे जे दोरे आहेत, तर ते आपण कोणीही वापरू नये. या नायलॉन मांजामुळे बरेच पशुपक्ष्यांचे जीव जातात, बरेच मानवी बळी जातात. आपल्या नंदुरबार शहरात सुद्धा गेल्या वर्षी एक दहा वर्षाचा बालक ब- दगावलेला होता. तर आपला सण साजरा करताना आपल्याला आनंद मिळवण्यासाठी आपण हा सण साजरा करत असतो आणि त्यासाठी प्रत्येकाने आपण काळजी घेऊया आणि मकर संक्रांतीचा सण साजरा करूया आणि कोणी नायलॉन मांजाचा वापर करू नये आणि हॅप्पी संक्रांती सर्वांना, एवढी नम्र विनंती.
आता येत्या संक्रांतीला जो आपण चायना दोरा वापरतो तो आपण वापरू नये, आपण साधा दोरा वापरावा, त्याच्यामुळे आपली जीवहानी होणार नाही आणि पशुपक्ष्यांना पण त्रास होणार नाही, याची आपण दक्षता घ्यावी.
नंददर्पण ब्युरोतर्फे जनजागृतीसाठी हे अभियान राबविण्यात येत आहे. आम्ही देखील आपणास नम्र आवाहन करतो की जीवितास घातक ठरणारा नायलॉन मांजा आपण वापरू नका आणि आपल्या सर्वांच्या जीवनाची काळजी घ्या. धन्यवाद. Nand Darpan News लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.